बीडच्या Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर राज्यात विशेषतः बीड, अहमदनगर, जालना जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारी असं वातावरण तयार झालं. मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंचं नाव देखील चांगलं डॅमेज झालं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आष्टी विधानसभेचे भाजप आमदार suresh dhas यांची महाराष्ट्राला पुण्या नावानं ओळख झाली. suresh dhas यांनी वाल्मिक कराडचा धागा पकडत dhananjay munde आणि काही प्रमाणात पंकजा मुंडे यांना चांगलं धारेवर धरलं. आता तर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल की काय असं देखील चित्र तयार झालं. पण हा गेम आपल्याला वाटतोय तेवढा सरळ सोपा नक्कीच नाही, कारण suresh dhas यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत मुख्यमंत्री फडणवीसांनी मोठा राजकीय डाव साधलाय. त्यांनी अगदी अलगदपणे मुंडेंच्या सार्वत्रिक राजकारणाला ब्रेक लावला. फडणवीसांनी असं का केलं असा देखील प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर याच सर्व प्रश्नांची उत्तरं साध्या सोप्या भाषेतून या व्हिडिओतून समजून घेऊया. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर आज सकाळीच एक बातमी माध्यमांवर येऊन धडकली, ती म्हणजे राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde दोन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. आता dhananjay munde दिल्लीत गेले म्हणजे त्यांचा राजीनामा हमखास घेतला जाणार, धनंजय मुंडेंचं खच्चीकरण होणार असा अंदाज राजकीय वर्तुळात बांधला जात होता. पुढे आणखी महत्वाची बाब म्हणजे बरोबर याच वेळी दिल्ली विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं मुख्यमंत्री devendra fadnavis देखील दिल्लीत आहेत आणि जर यावेळी dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला तर बीडच्या राजकारणातून पंकजा मुंडेंच्या पाठोपाठ dhananjay munde देखील बॅकफुटला जातील आणि यामध्ये राजकीय फायदा होणार भाजप पर्यायानंच मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा. खरं तर बीडच्या मस्साजोगचे Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडचं राजकारण चांगलं ढवळून निघालं. पुढे खंडणी आणि हत्या अशा आरोपांखाली धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि अन्य काही आरोपींवर मोक्का लावण्यात आला. तपासासाठी एस आय टी स्थापन करण्यात आली. मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी देखील हे प्रकरण विशेष गांभीर्याने घेतलं. विधानसभेतूनच हत्या आणि खंडणी प्रकरणातील आरोपींना सोडणार नाही, देशमुख कुटुंबियांना न्याय देणारच अशी भूमिका फडणवीसांनी बोलून दाखवली. आता याच्या मागे devendra fadnavis यांचा सुप्त उद्देश देखील होता, तो म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंना डॅमेज करणं, त्यांना दुबळं करणं आणि बीड, अहमदनगर, जालना आणि मराठवाड्यातील राजकारणावर आपला एक छत्री अंमल आणणं. आणि यासाठी फडणवीसांनी आपला मोहरा वापरला ते म्हणजे सुरेश अण्णा धस. धस यांना देवेंद्र फडणवीसांचं बॅकिंग दिल्याचं दबक्या आवाजात सांगितलं जात आहे. फडणवीसांनी असं का केलं तर त्याची काही महत्वाची कारणं देखील आता समोर येऊ लागली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या अनेक मराठा आमदारांच्या विरोधात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी काम केल्याचं राजकीय जाणकार सांगतात. काही ठिकाणी dhananjay munde यांनी आपली राजकीय ताकद देखील कामी लावली होती. यासाठी वाल्मिक कराड यांना जबाबदारी देण्यात आली होती. वंजारी समाजाला भाजपच्या मराठा उमेदवारांविरोधात जाण्यास पंकजा मुंडे, dhananjay munde या बहीण भावांनी भाग पाडला. यामध्ये खुद्द आष्टीचे आमदार suresh dhas यांना देखील पाडण्यासाठी मुंडेंनी फिल्डिंग लावल्याचं बोललं जातं.
भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी त्रास दिला गेला होता. या सर्व गोष्टींची चीड मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मनात असणार, म्हणून suresh dhas यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत फडणवीसांनी निशाणा साधायला सुरुवात केली. आमदार suresh dhas पुराव्यांनिशी walmik karad, मंत्री dhananjay mundeंची पोलखोल करू लागले. Sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरण आणि आवादा पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात आका आणि सोबतच आकाचे आका dhananjay munde यांचा संबंध असल्याचं suresh dhas ठणकावून सांगत होते. शिवाय आवादा कंपनीकडून तीन कोटींची खंडणी मागण्यासाठी कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत जी बैठक झाली ती मंत्री dhananjay mundeंच्या सातपुडा बंगल्यावर झाल्याचा दावा आमदार धस यांनी केला. त्यामुळं अप्रत्यक्षपणे आवादा खंडणी प्रकरण आणि मस्साजोगचे Sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाशी dhananjay mundeंचा संबंध जोडला गेला. बरीला भर म्हणून सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी पुराव्यांची पिशवीच बाहेर काढली. dhananjay mundeंचा पाय खोलात गेल्यानं आता मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची वेळ त्यांच्यावर आली. मंत्री dhananjay munde आणि पंकजा मुंडे बॅकफुटला गेल्यानं बीडचं राजकारण नेमकं कसं बदलेल ते काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेता येईल. तर या घटनांमुळे पंकजा मुंडेंचं अप्रत्यक्ष अवमूल्यन होईल. सुरुवातीपासूनच devendra fadnavis यांनी पंकजाताईंच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यांना भाजपमध्ये स्पर्धक म्हणून पंकजा मुंडेंकडे पाहिलं जायचं, पण आता बीडच्या राजकारणात मुंडे फॅक्टर मागे पडला. जिल्ह्याच्या राजकारणावर भाजपची पकड निर्माण होईल आणि याच जिल्हा भाजपचं नेतृत्व करतील devendra fadnaviसांच्या मर्जीतील suresh dhas. dhananjay munde आणि पंकजा मुंडेंचे पॉवर कमी झाल्यानं जिल्ह्यात devendra fadnavis आणि भाजपच्या स्वतंत्र राजकारणाला स्पेस देखील निर्माण होईल. दुसरीकडे dhananjay mundeंनी जर राजीनामा दिला तर अजितदादांना जे जमलं नाही ते भाजप आणि मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी करून दाखवलं असा मेसेज जनमानसात जाईल. सक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून devendra fadnavis योग्य आहेत यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होईल. आधीच मुख्यमंत्री पद आणि चांगले मंत्रीपद न मिळाल्यानं एकनाथ शिंदे खचलेले आहेत आणि आता अजितदादांनाही दणका बसेल. त्यामुळं राज्याच्या राजकारणावर आणि महायुती सरकारवर devendra fadnaviसांची एखादी पकड तयार होईल. devendra fadnaviसांच्या दूरगामी महत्वाकांक्षांना आधार मिळेल आणि त्यांच्या लॉंग टर्म राजकारणाचा मार्ग मोकळा होईल. म्हणूनच आम्ही म्हणतोय की suresh dhas सक्सेसफुल झाले म्हणजे devendra fadnavis देखील सक्सेसफुल झाले. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.